भेटा मग कार्यकर्त्यांनी जे आहे आपलं दुःख आपली निराशा आपली उद्विग्नता जी आहे ती प्रत्येकाच्या आपल्या आपल्या वेगवेगळ्या भाषेमध्ये त्यांनी मांडले आणि मी पण त्यांना जो आहे जे काही झालं आहे गेल्या पाच सहा महिन्यापासून लोकसभेपासून त्याचा सगळा इतिहास त्यांच्यासमोर मांडला आणि एकूण जे आहे त्याचा आता परत मतदारसंघामध्ये आम्ही जातो आहोत तिथे काही लोक म्हणतात त्यांच्याशी चर्चा करू परत उद्या महाराष्ट्रातले सगळे आमचे कार्यकर्ते जे आहेत समर्थक आहेत ओबीसीचे लोक आहेत समता परिषदेचे लोक आहेत हे सगळे जे आहेत उद्या येणार आहेत त्या सगळ्यांशी चर्चा करू आम्ही जो विचार करू शांतपणे करू आ, परंतु सगळ्यांच्या मनामध्ये राग आहे निराशा आहे आम्ही त्यांना सगळ्यांना एवढंच सांगितलं आहे की जे काही तुम्हाला व्यक्त करायचे तुमची मतं ती मोबाईलवर सुद्धा किंवा बाहेरसुद्धा आपल्या असंस्कृतपणे कोणी काही बोलू नये का शिविगाळ न नसावी चप्पल मार वगैरे जे काय करता तुम्ही ते अजिबात बंद झालं पाहिजे ठीक आहे तुमची तुमची मतं जी आहेत लोकशाहीमध्ये ती तुम्हाला व्यक्त करण्याचा अधिकार आहे परंतु कुठे असंस्कृतपणा नको शब्द जपून वापरा काय आणि चप्पल मार वगैरे आंदोलनात बिलकुल थारा देऊ नका अशी बात असलं काही करायचं नाही एवढं त्यांना सांगितलं आता बाकीचं तिथं बघू काय उज्जबळ था। साहेब आपण पवारांबरोबर <laughs> होता तेव्हाही सिनियरच नेते होते आताही अजितदा सर्वात सिनियर नेते पण आपल्याला नेमकं मंत्रीपद कुणी नाकारला हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे शोधावा लागेल ना तोच तो, तो प्रयत्न चालू आहे कुणी नाकारलं आणि कुणी नाकारलं तरी शेवटी जे आहे त्या पक्षाचा जो प्रमुख आहे बी जे पीचा प्रमुख जे आहेत तिथले सरकारमधले ते देवेंद्र फडणवीस आहेत ते निर्णय घेतात शिंदे गटाचे जे प्रमुख आहेत ते शिंदे साहेब आहेत ते त्यांच्या गटाचा निर्णय घेतात आणि बाकीचं काही असलं तरी आमच्या गटाचे जे, जे प्रमुख आहेत अजित पवार ते त्यांचा निर्णय घेत असतात बाकी काय सगळे सांगत असतात प्रत्येकालाच मंत्रीपद पाहिजे असतं प्रश्न मंत्रिपदाचा नाही प्रश्न ज्या प्रकारे अवहेलना करण्यात आली त्याचा आहे आणि त्याच्या संदर्भात मी उद्या तुम्हाला आणखीन काही सांगण्यावर चर्चा झाली हे खरं आहे त्यांनीच सांगितलं होतं लोकसभेमध्ये उभे राहा म्हणून थोडीच्या दिवशी मी इकडे आम्ही निघालो आम्हाला ताबडतोब म्हणे परत या आणि त्याने सांगितलं की मोदी साहेबांनी आणि ब अमित शहा साहेबांनी सांगितलं की नाशिकला भुजबळच उभे राहणार मी म्हटलं मला आमची तयारी आम्हाला तुम्ही एकदम शॉक दिला चोवीस तास द्या आम्ही उद्या सांगतो तुम्हाला परत उद्या गेलो म्हटलं मग दुसरं कोणा समीरला उभं करा दुसरं कोणाला नाही म्हणजे तुमचं नाव त्याने प्रकर्षण घेतलं तुम्ही उभे राहा मग एक महिना मग आम्ही इथे आलो काय सगळी तयारी झाली आणि एक चांगलं वातावरण निर्माण झालं अर्थात एक तर सर्व समाजाचे मग दलित मुस्लिम आदिवासी ओबीसी काय अगदी ब्राह्मण समाजाचे लोकसुद्धा येऊन भेटले आणि विशेषतः ज्यांना नाशिकच्या डेव्हलपमेंटमध्ये रस आहे ते सगळी जी मंडळी जी आहेत ती येऊन गेली की तुम्ही बरं झालं आम्ही तुमच्या पाठीमा उभं राहणार आता नाशिकचं पाऊल आणखी नाही पाऊल पुढं पड आम्ही प्रयत्न सुरू केले पण एक आठवडा झाला दोन आठवडे झाले खरं म्हणजे जर तुम्ही आम्हाला एवढ्या यांनी सांगितलं की तुम्हालाच उभं राहायचं आहे तर आठ दिवसामध्ये तुम्ही नाव जाहीर करायचं पंधरा दिवसात करायचं होतं पण एक महिना झाला तरी सगळ्यांच्या अख्ख्या महाराष्ट्राची नावं जाहीर झाली आमचं नाव जाहीर होत नाही मग मी म्हटलं ठीक आहे आता माघार घेतो कारण मी अशा प्रकारचे जे आहे आस लावून डोळे लावून बसणार नाही तुमच्या तिकीटासाठी धन्यवाद